अहो, सुरू व्हायच्या आत पटकन फ्रेंच फ्राईज मागवा, नाहीतर आता खायला आलोय ना बेटा आपण. तुझ्या आवडीचं फ्रेंच फ्राईज पण मागवलंय ना. फोन आपण नंतर बघू आता. हा पप्पा, तुम्हाला माहिती आहे का, आम्ही आज फोन नाही यूज करणार आहे दिवसभर. आम्ही आता खूप हुशार झालोय, हे ना. नेट बंद आहे बेटा, हे बघ, हे बघ, बघ तू बघ, नेट बंद आहे. युट्यूबवाले काका झोपले आता, दुपार झाली ना, 1 वाजलाय. ती दीदी बघ बरं किती शांतपणे खाते. घेतलाय का तिने फोन? तू पण गुड बॉय ना बेटा, फोन नाही घ्यायचा खा. बापरे बापरे, ते काका आले बघ, कान कापून नेतात हा ते. ज्यांच्या हातात फोन दिसला ना त्यांचा कान कापून नेतात. मी तर नाही घेतला बाबा फोन. नाही काका, आम्ही नाही घेतला फोन, आम्ही तर शांतपणे खाणार आहे. तुम्ही जा तिकडे जा, दुसऱ्याचा कान कापून ने. सॉस पाहिजे का तुला? पप्पा देतील, थांबा. पप्पा द्याव त्याला. काय पाहिजे? टिश्यू पाहिजे? थांबा, टिश्यू पाहिजे साहेबांना. हे घे बेटा. खूप तिखट असतं बेटा, हे नाही खायचं, छी असतं ते, छी आहे. काय झालं? शू आली? थांब, आधी हात पुसून घे, नाही तर कपड्यांना डाग लावशील तू. आज गेम झोन बंद आहे. ते गेम झोन वाले काका आहेत ना, मामाच्या गावाला गेले. आपण कसे जातो मामाच्या गावाला? डोळ्याला हात नको लावू, तिखट लागेल. तुम्हाला माहितीये का पप्पा, आज तर आम्ही सगळं संपवणार आहे, काहीच नाही उरू देणार. फोन खूप गरम झालाय बाबा, मी पर्स मध्येच ठेवून टाकते फोन, चटका लागतोय. बापरे बापरे. अहो, जाताना या बाजूने जाऊ, तिकडे गेम झोन आहे. खा बेटा खा.